मी स्क्रीनशॉट मारतो, नंतर तुमचा मेसेज मस्तपैकी वाचतो. काका आले लक्षात माझ्या, ये ना मी तुम्हाला भेटायला काका नक्की. हो, सच्चाई माता मंदिर जे आहे, सच्चाई माता मंदिरच्या इथे मी सकाळी संध्याकाळी असतो तिथे. आज मी 7:30 वाजता लाईव्ह घेणार आहे, तर संध्याकाळी 7 वाजता मी सच्चाई मंदिरात असेल तिथे, तर तिथनंच लाईव्ह सुरुवात करणार आहे मी 7 वाजता सच्चाई माता मंदिरपासून PICD कॉलेजच्या समोर. तिथून मग पुढे मी दांडिया ते ग्राउंड आहे तिथे जाणार आहे. आज संध्याकाळी 7 वाजता मी बराबर तिथे पतंग प्लाझा म्हणून बिल्डिंग आहे तिथेच आतमध्ये सच्चाई माता आत एंटर मारल्यावर तिथे स्क्रीन आहे, सच्चाई माता मंदिर आहे आणि तिथे बाहेर एक स्क्रीन, मंडपातनं आत आलं की समोरच स्क्रीन दिसेल, त्या स्क्रीनखाली मी उभा असेल तिथे, तिथनं माझा लाईव्ह सुरुवात होणार आहे. काल पण मी लाईव्ह तिथनं सुरुवात केला होता. आज संध्याकाळी 7 वाजता त्या स्क्रीनच्या खाली मी उभा असेल आणि तिथनं आपला लाईव्ह सुरू होईल. 7 ते 8, नंतर 8:30 ते 9:30 असे दोन प्रकारे लाईव्ह असतील आपले. खूप मस्त लाईव्ह असणार आहेत. मी बऱ्याच जणांना सांगितलं लाईव्हवर या, असे लाईव्ह लोकं मिस करतात. लोकांना फक्त कलर आवडतात, पांढरा कलर, निळा कलर, भगवा कलर, सफेद कलर. हो, हे नवरात्रीचे रंग हे पहिली पॅशन नव्हती, हे एक व्यावसायिक झालेलं आहे. पुण्यामधनं सुरुवात झाली आहे त्याची, ती एक वेगळी इतिहास आहे. तसं काय नाही, तुम्ही स्वच्छ सुंदर सात्विक म्हणतात ना, सात्विक जेवण कसं असतं तसे साधे सिंपल कॉटनचे कपडे घाला, देवीला चालतात. लालच साडी पायन, हिरवी साडी पायन. आता काही मंदिरामध्ये काळे कपडे अलाउड नाही आहे. काल मी एका मंदिरात गेलो होतो, ते म्हणले काळे कपडे, माझी काळी पॅन्ट होती, त्यांनी मला अलाउड केलं नाही. हो, बरेचसे असे रिस्ट्रिक्शन असतात. नवरात्रीमध्ये बघा सगळे रंगी रंग असतो, पण काळा रंग नसतो, राखाडी रंग असतो. हो, हसतायत मीनाक्षीताई. <laughs> अगदी बरोबर काका, माझ्या संग बी तसंच सेम घडलं आहे. हो मीनाक्षीताई, आपण समक्ष भेटल्यावर मी बोलणार आहोत, फोनवर किंवा याच्यावर बोलणार नाही. कारण की कसं आहे, आपण लाईफमध्ये भरपूर आपण म्हणतो ना, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, तसं माझ्या बाबतीत घडलेलं आहे. हो, ऐकावे जनाचे करावे मनाचे, किंवा कानात आणि डोळ्यात चार बोटांचा फरक असतो. हो, कान भरवणारे भरपूर असतात आणि मग प्रत्यक्षात ज्या लोकांनी मला भेटले ना, ते म्हणतात खरंच काका तुमचा स्वभाव अगदी वेगळा आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, लाईव्हवर भेटू नका, प्रत्यक्ष भेटा मला, मग तुम्हाला कळेल काकांचं. जे मला प्रत्यक्ष भेटले ते माझ्या प्रेमात पडले, ते माझ्या अगदी वडिलांसारखे मला मानतात सगळेजणं. त्यातले त्यात बरेच जण आहेत, मी आता नावं घेत नाही त्यांची, बरेच जण आहेत. मी बऱ्याच जणांना यूट्यूबर्सला भेटलेलो आहेत, ताई आहेत, दादा आहेत, ते मला घरी येऊन भेटलेले आहेत. आणि जवळचे नाही, पुण्यातलेच नाहीत, बाहेर बाहेरचे आहेत, लांब लांबचे आहेत, मला येऊन भेटतात. बऱ्याचशा ताई काय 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 काहींना मी मिस झालो, म्हणजे मी बारामतीला गेलो आणि ते पुण्यात आले होते. बरेच यूट्यूबर त्याच्या आता त्यांच्या 100K+ subscribers आहेत. असे यूट्यूबर्स मला भेटायला आले होते आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र चॅनल चालू केला होता. त्यांचे पण 1000 सबस्क्रायबर, माझे पण 1000 सबस्क्रायबर होते, पण आता माझे 21,000 सबस्क्रायबर आहेत, त्यांचे 100K subscriber आहे. एजचा फरक आहे, माझं एज 58 आहे, त्यांचं माझ्या एजच्या हाफ आहेत ते आणि एनर्जेटिक आहेत. मेसेज वाचतो. मीनाक्षी जुने म्हणतात, काका आज फायनल आणि डन, मी नक्की तुम्हाला भेटायला येणार आणि आपण रील्स मस्त बनवू. रील्स बनवू ताई आपण, लगेच नाही. रील्सला मी तुम्हाला सांगेल, कारण की तसे व्हिडिओ सिलेक्ट करू, बनवूया, पहिले भेटू तर करूया. हो, आज आमच्या बाप लेकीची भेट होणार आहे. <laughs> हो, आमची सुनबाईंची तर भेट झालेली आहे माझी. असे बरेच बऱ्याच जणांना मी नावं असं सुनबाई, कुणाला सुनबाई म्हणतो, कुणाला बेटा म्हणतो, कुणाला मुलगी म्हणतो, कुणाला ताई म्हणतो, कुणाला नावाने तर मी अजूनपर्यंत कधी कुणाला हाका मारली नाही आहे, जरी ते माझ्यापेक्षा लहान असले तरी. कारण की एक समाज आहे, त्या समाजामध्ये लहान मुलं पण वडिलांना आवाजावं म्हणतात, पण हल्लीचे मुलं वडिलांना डॅडू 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 म्हणतात. डॅडू, हा डॅडू कुठला? <laughs> मी एका मित्राकडे गेलो, डॅडू डॅडू म्हटलं, हा डॅडू कुठला? डॅडी म्हणा, बाबा म्हणा. बाबा पण नाही मला आवडत, वडील म्हणा, आई वडील. बाबा म्हणतो, मग आईला बाई म्हणतो का आपण? नाही, <laughs> आईला आईच म्हणतो ना. तसं आई आई बाबा म्हणण्यापेक्षा आई वडील म्हणा. चला मित्र, आता मला खाली जायचं आहे, भावाला भेटायचं आहे. मी परत आपण संध्याकाळी 7 वाजता आपला लाईव्ह असेल. आत्ताचा लाईव्ह कसा वाटला? छान वाटला.